Geo Marathi, ते धडक ते धडक.
चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
विटा शहरातील एक ऐतिहासिक निवडणूक, ज्या निवडणुकीत गेले चाळीस पन्नास वर्षाची सत्ता ही जनतेने उलटून टाकलेली आहे. त्यामुळं जो जनतेने कौल दिलेला आहे तो कौल हा विकासाच्या दृष्टिकोनाचा कौल आहे. विटा शहरात विकासाची नांदी आहे, कुणाची जिरवायची किंवा कोणाला हरवायचं म्हणून ही निवडणूक झालेली नव्हती. जनतेने हातात घेतलेली निवडणूक होती आणि विकासाच्या दृष्टिकोनातून जे करायला पाहिजे, जे विकासात्मक कुठं करायला पाहिजे, विटा शहराची जी रचना करायला पाहिजे, विटा शहरात जो विकास करायला पाहिजे ते पूर्ण करण्याचं आमचं पूर्ण शिवसेना, आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब, आमदार सुहासभाई बाबर यांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे आम्ही सर्व नगरसेवक निवडून आलेले व जे आमचे निवडून थोडक्या मतात पडलेत त्या सर्वांना बरोबर घेऊन, जनतेला बरोबर घेऊन विकासा दृष्टिकोनातून विकासा विकास करणार.
Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.